टायटल जो आहे सात लाख वीस हजाराचा आणि तिथं हे प्लॉट विकायचे. मंडळी, आजच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये आपले मनापासून मी कासिम शेख स्वागत करतो या Pune Property View चॅनलवरती. मंडळी, आजचे हे व्हिडिओ जे आहे हे लाईव्ह चर्चा असणार आहे. आपल्या सोबत मी आहे आणि तुम्ही इथं असणार आहे सात लाख वीस हजाराबद्दल आणि हे प्लॉट पुण्याजवळचे विकायचे आहे. तर सगळी माहिती बघा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करणार आहे. तर कृपया करून हा जो व्हिडिओ आहे हे एक रिक्वेस्ट आहे की प्लीज समज आणि संपूर्ण बघा, कारण की आपण व्हिडिओ बघत नाही, आपण प्रश्न उत्तर कॉलच्या मदतीने विचारत असतात. तर कृपया माफ करा की मला एवढं आम्हाला एवढं बोलायला वेळ नाही, कारण की तो व्हिडिओ पंधरा पंधरा वीस वीस मिनिटाचा झालेला आहे. त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण चर्चा केलेली आहे. तुम्हाला असं वाटत असेल की तुमचं घर व्हावं पुण्याच्या जवळ आणि अगदी कमी बजेटमध्ये, तर तुमचं पण काम आहे की व्हिडिओ संपूर्ण बघायचं आहे. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property View चॅनल आहे. मला हे वारंवार सांगायची जरूरत पडायला नाही पाहिजे की मी स्टेट एजंट किंवा दोन टक्के कमिशन बद्दल मी इथं येत नाही किंवा मी खोटे व्हिडिओ बनवत नाही. मी जे आहे सत्यच बोलतो, हे पण बोलायची गरज पडणार नाही मला, कारण की मी तुमच्यासाठी जी काय माहिती आणत असतो ते हृदयातून आणतो आणि खूप जे आहे विचार करूनच आणतो. आणि आपल्याकडे जे असतात बिल्डर्स लोक किंवा डेव्हलपर लोक त्यांच्याकडूनच विचार करूनच तुमच्यासाठी ही सगळी माहिती असती. आपण कोणाचे दोन पैसे किंवा इथं म्हणत नाही की तुम्ही मला पैसे पाठवा या क्यू आर कोडवर. मी कोणाकडून भीक सुद्धा मागत नाही, मी कोणाकडून भीक सुद्धा मागत नाही की मला पैसे द्या, मला पैसे द्या, मला काही गरज नाहीये. मी जसा आहे तसाच तुमच्यासाठी इथं येतो. ॲट प्रेझेंट मी सांगत असतो, मी सगळी कल्पना तुम्हाला देत असतो आणि नुसतं टाइमपास किंवा फेक गोष्टी मी बोलत नाही दुसऱ्यांसारखं. मी इथं जे येतो, तुम मला असं वाटतं की तुमचं एक गुंठा तुमची जागा व्हावी आणि त्या जागेमध्ये इंडिपेंडेंट रो हाऊस, स्वातंत्र्य घर तुमचा कमीत कमी बजेटचं व्हावं. पण तुम्हाला असं वाटतं की आम्हाला इथं पाहिजे, तिथं पाहिजे, या एरियामध्ये पाहिजे. तुम्ही जी जाहिरात बघतात तीच डोक्यामध्ये आपल्या राहती, पण जी काही जाहिराती असतात तर ते आउटसाइड एरियाचे असतात. खरं पुण्यामध्ये जे असतो जो काही घर असतो किंवा पुण्यामध्ये जी जागा असती त्याचे रेट वेगळे असतात, हे लक्षामध्ये ठेवा. आपल्या माइंडमध्ये बसलेलं आहे की आपल्याला एने प्लॉट पाहिजे, एने प्लॉट पाहिजे, एने जागा पाहिजे, पण एने जागा जी आहे दहा पंधरा लाखामध्ये भेटत नाही, हे लक्षामध्ये ठेवा. हे एने जागा पंचवीस तीस लाखामध्ये आपल्याला भेटती, पण एने जागा खरेदी करायला पण डाऊन पेमेंट लागतो, हे लक्षामध्ये आणावे. तेवढा डाऊन पेमेंट आपल्याकडे नसतो एने जागा खरेदी करायला, बरोबर ना. आणि एने जागा खरेदी केलं तर फायदा काय भेटतो? खूप थोडासा फायदा भेटतो. नुकसान एवढं असतं एने जागेमध्ये की विचारू नका. आपल्याला साडेसहाशे स्क्वेअर फीटचं घर जे आहे बांधायला लागतं, खाली पार्किंग सोडायला लागती, वरती बंगला. एने जागा खरेदी करणं आणि त्याच्यावर बांधकाम करणं एक साध्या सामान्य माणसाचं काम नाही. आपण जे बघतो बघा, आपण जे बघतो झोपडपट्टी एरियामध्येच बघतो आणि डायरेक्ट उठून बंगल्याच्या दिशेने आपण पळतो, तर ते होऊ शकत नाही. पण आम्ही सांगतो, Pune Property Views तुमच्यासाठी भरपूर अशी माहिती आणत असतो. ती झोपडपट्टीतून उठून डायरेक्टली बंगल्या ह्याच्यामध्ये जाऊ शकतो, पण थोडंसं लोकेशन चेंज असतो, जागा चेंज असती, पण तिथं तुम्हाला कॉर्पोरेशनचे बस स्टॉप असतात, कंपन्या असतात, भरपूर अशा गोष्टी तुम्हाला पाहायला भेटतात. पण थोडंसं कसं ताई दादा आउटसाइड एरिया असतो आणि आउटसाइड एरिया बघा, आउटसाइड एरिया ज्या वेळेस पुणे होत होता तर त्यावेळेस पण आउटसाइड एरिया भेटला होता. डायरेक्टली पुणे स्टेशनच्या जे सुरुवातीला खूप सारे जंगल होते पुणे स्टेशनला, लोक तिथं हळूहळू जाऊ लागले, सिटीचा एरिया तयार झाला, बरोबर ना. आज थोडीशी परिस्थिती बदललेली आहे. पुणे स्टेशनवरून आपल्याला पस्तीस किलोमीटर अंतरावर जायला लागणार आहे, पस्तीस किलोमीटर अंतरावर. तेव्हा आपल्याला जे प्लॉट जे आहे, जे बंगलो प्लॉट आहे, झोपडपट्टी पाठीमागं राहणार आणि आपण या चांगल्या परिसरामध्ये राहायला जाणार आहे. आपल्या पोराबाळांचा भविष्य आपल्याला दिसायला नको का चांगलं, तर ते विचार करा. आपलं झालं गेलं, आपण हे नका बोला की आम्हाला कात्रजला पाहिजे, आपण हे नका बोला की आम्हाला विमाननगरच्या बाजूला पाहिजे, कारण की चांगल्या हे इथं खरेदी करायला तेवढा पैसा पण पाहिजे, हे लक्षामध्ये ठेवा. आता मी हे सात लाख वीस हजाराच्या रो हाऊस बद्दल मी टायटल मध्ये किंवा दुपारी एक व्हिडिओ टाकला होता, खूप कष्ट करून आम्ही लोकांनी बनवला तो व्हिडिओ, तो फारसे लोकांनी बघितला नाही, काय वाईट नाही, पण तुम्ही कॉल पण करू नका. लोक कॉल करतात की सात लाख वीस हजाराचे रो हाऊस कुठं आहे, कुठल्या दिशेला आहे, पण त्या रो हाऊस बद्दल जाणून नाही घेतात तुम्ही. तर मी इथं आज या लाईव्ह मध्ये चर्चा करत आहे, सात लाख वीस हजारामध्ये तुम्हाला रो हाऊस भेटणार आहे. माझा आवाज, माझा हा व्हिडिओ तुम्ही रेकॉर्ड करा, सांगतो मी तुम्हाला, रेकॉर्ड करा, मी खोटं बोलणार नाही. सात लाख वीस हजाराला तुम्हाला चारशे पन्नास स्क्वेअर फीटचे टू बी एच के, चारशे पन्नास स्क्वेअर फीटचे टू बी एच के सात लाख वीस हजाराच्या बांधकामामध्ये भेटणार आहे. बरोबर ना? मी बांधकाम बोललो, बरोबर ना? आणि बघा, जो रो हाऊस असणार आहे त्याला जागा तर पाहिजे का नाही, प्लॉट पाहिजे का नाही? एक गुंठा प्लॉटची मी गोष्ट बोलतो, कुठं आहे अहो सांगतो मी, एवढी गडबड नका करा ताई दादा, माफ करा, माझे शब्द काहीतरी चुब चुबल्यासारखे वाटणार, पण हृदयातून जे निघतो ना, जे सांगतो ना मी, ते सत्य आणि खरी परिस्थिती सांगतो मी तुम्हाला. मी इथं खरं मी फेक बोलबच्चन करायला नाही आलेलं किंवा फेक गोष्टी बोलायला नाही आलेले, बरोबर ना? मी इथं जे आलेलं आहे ते जे खरं आहे, जे कॅल्क्युलेशन केलेलं आम्ही, जे काही आहे आमच्या आम्ही तुम्हाला देऊ शकतो करून, तर त्यासाठी इथं आलेले आहे. बघा, हे जे रो हाऊस आहे त्यासाठी स्टार्टिंगला आम्ही तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलं, तुम्ही आमच्याकडून पाच लाख तीस वाले प्लॉट खरेदी करा, जबरदस्ती नाहीये, जबरदस्ती नाही आहे, तुम्ही कोणाकडून खरेदी करा, पण तिकडं जाऊन तुम्ही चेक करा, तुम्हाला तो व्यक्ती, तो डेव्हलपर सात बारा खरेदी खत किंवा तुम्ही सुलभ हप्त्यामध्ये प्लॉट घेतात तर तुम्हाला तो ताबा देतो का? तुमच्यासाठी जे ग्रामपंचायत आहे तिकडं जाऊन परवानगी आणणार का, किंवा तुमच्यासाठी तो बिल्डर उभं करणार का? बघा मंडळी, आम्ही इथं जे देऊ राहिलेले, आम्ही जे बोलू राहिलेले इथं त्या रो हाऊस बद्दल, तर इथं आम्ही तुम्हाला स्टार्टिंगला यायचंय. बघा, या तुम्ही दहा हजार रुपये टोकन घेऊन या आणि पाच लाख तीस वाले, पाच लाख तीस वाले जे प्लॉट जे आहे कासारी फाटा, लक्षामध्ये ठेवा, कासारी फाटा हे असं नाही की पुणे स्टेशनच्या जवळ भेटणार किंवा दहा पंधरा किलोमीटर आणि गर्दीमध्ये वस्तीमध्ये असणार आहे. नाही मंडळी, हे कोण म्हणत असेल ना की वस्तीमध्ये देतो, इथं देतो, गर्दीमध्ये देतो, तर तो खोटा खोटा बोलतो. पण आम्ही जे सांगतो, पहिला तुम्ही प्लॉट खरेदी करा. कासारी फाटा एक किलोमीटर हायवे पासून येणारा मेट्रो स्टेशन जुडलेलं इथं, या मेट्रो स्टेशनच्या बाजूलाच हे पाच लाख तीस हजाराचे प्लॉट तुम्ही खरेदी केलं चाळीस पन्नास दिवसामध्ये, तर तुम डायरेक्टली जसं तीन चार दिवस गेले तुम्ही या आपल्या ऑफिसमध्ये बसा, आपल्या ऑफिसमध्ये आम्ही तुम्हाला बिल्डर अपॉइंट करून देणार. तो जो बिल्डर असणार आहे संपूर्ण पेपर सकट तुमच्या समोर बसणार आहे तुम्ही त्या बिल्डरला बोलू शकता, आम्हाला हे जागेवरती कंस्ट्रक्शन करून पाहिजे, तीन महिन्यामध्ये पाहिजे आम्हाला, मी पैसा द्यायला तयार आहे, तीन महिन्यामध्ये पाहिजे, मी पैसा द्यायला तयार आहे, हे तुम्ही शब्द त्याला टाका. तो तुमचा रो हाऊस तीन महिन्यामध्ये कसं काय बनवून देत नाही ते आम्ही बघणार. आम्ही तुमच्यासाठी ग्रामपंचायतची परवानगी आणणार. ग्रामपंचायतची परवानगी आणली तर तुमचा रो हाऊसचा काम चालू होणार. सोळाशे रुपयाच्या स्क्वेअर फीटनी बघा, सोळाशे रुपयाच्या स्क्वेअर फीटनी लोक बाराशेनी पण करतात, पण त्या बांधकामाला काही महत्व नसतो. इथं चांगल्या दर्जेचा बांधकाम सोळाशे रुपयाच्या स्क्वेअर फीटच्या रेटने, कॅल्क्युलेटर हातामध्ये असलं तर काय करा, सोळाशे गुणिले साडेचारशे करा, तर सात लाख वीस हजाराचा उत्तर तिथून निघून येणार आहे. सात लाख वीस हजारामध्ये तुमचा साडेचारशे स्क्वेअर फीटचा घर जो रो हाऊस आहे, बैठी इंडिपेंडंट हाऊस, हे तयार होणार आहे. आता बघा, लग्न करायला गेलं किंवा घर बांधायला गेलं तर कमी जास्त रेट होऊ शकतो, हे लक्षामध्ये ठेवा. पैसे आपल्याला ठेवायचे. आपण इथं झोपडपट्टीमध्ये पंधरा वीस लाखाचं पंधरा वीस लाखाचं नुसतं घर बघत होते आणि पंधरा वीस लाखामध्ये टू बी एच के भेटत नाही, चाळीस चाळीस पन्नास पन्नास लाख लाख लागतात. तुम्ही दहा ते पंधरा लाख नुसते कंस्ट्रक्शनला ठेवा, चांगलं स्टँडर्ड जे बांधकाम असणार आहे ते तुमचं होणार आहे. नाहीतर तुम्ही म्हणणार की साडे सात लाख वीसच बोलले हे लोकांनी आणि आपण सात लाख वीस हजारच ठेवावे, तसं करू नका मंडळी. खरं बोलतो, जे टू बी एच केचं बघा, एक एक गुंठा पण जागा भेटत नाही आणि तो घर लोक चाळीस लाखाला पन्नास लाखाला विकायला बसलेले, पण आपण कंस्ट्रक्शनसाठी पंधरा ते वीस लाख रुपये ठेवू शकत नाही का? सांगा तुम्ही. एक गुंठा जागा तुम्हाला पाच लाख तीस हजाराची भेटणार आहे. जागा पण कशी भेटणार आहे? तुम्हाला सुलभ हप्त्यामध्ये जागा खरेदी करायची असेल तर तुम्ही सुलभ हप्त्यामध्ये जागा खरेदी करू शकता, हे लक्षामध्ये ठेवा. सुलभ हप्त्यामध्ये जागा खरेदी करा. फिफ्टी पर्सेंट तुम्हाला या प्लॉटचे डाऊन पेमेंट करायला लागणार आहे. दोन लाख ऐंशी हजार तुम्हाला द्यायला लागणार आहे. दोन लाख ऐंशी हजार तुम्ही दिलं तर सात ते आठ हजाराचा इकडं ई एम I तुम्हाला बसणार आहे. जे ई एम I आहे त्याला व्याज वगैरे काही द्यायची गरज पडणार नाही. थेट प्लॉट तुमच्या नावावरती खरेदी खत सात बारा संमतीपत्र, बरोबर ना, हे सगळं तुम्हाला भेटणार आहे. शिवाय तुम्हाला ताबा सुद्धा दिलं जाणार आहे सुलभ हप्त्यामध्ये. तुम्ही घर बांधा किंवा ती जागा जी आहे कोणाला रेंटवर द्या, काही आमचं ऑब्जेक्शन राहणार नाही.
बघा, बरेचसे लोक आले गेले पण पण जे सत्य असतं ते बघण्यासाठी जास्त लोक बघत नाही. जिथं टाइमपास चालतो, जिथं फालतूगिरी चालती, त्या व्हिडिओला व्ह्यूज असतात. मी यूट्यूबचा धन्यवाद करतो, त्यांनी हजारो लाखो लोकांच्या मोबाईलपर्यंत मला पोहोचवलं. माझे जे आवाज आहे ते आवाज लोकांच्या कानोकानामध्ये पोहोचू राहिलेले आहे. भरपूर लोक आपल्या ऑफिसला येऊ राहिलेले आहे. तुम्हाला हे प्लॉट बघायचे असेल, व्हिजिट करायचे असेल, टोकन द्यायचे असेल तर माझा नंबर घ्या, nine zero two eight seven five zero four double nine हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. हे आधी प्लॉट खरेदी करा. बघा, आयुष्यामध्ये खूप कमी असा टाइम येतो की तिथं आपण नुसतं विचारच करतो पण आपण तिथं जात नाही. मग नंतर बोलत असतो की आला आली होती संधी आपल्याला, आपण ती संधी घालून बसलं. ही पण एक संधी सारखं आहे. कासारी फाटा हायवे पासून एक किलोमीटर, एक हजार स्क्वेअर फीटचे प्लॉट म्हणजे एक गुंठा प्लॉट पाच लाख तीस हजाराचे आपल्याला भेटणार आहे. पुण्याहून पुणे नगर रोड, बघा पुणे नगर रोड कासारी फाटा जे आहे तर पस्तीस किलोमीटर आहे पुणे स्टेशन पासून. हे लक्षामध्ये ठेवा ताई दादा, हे तुमच्यासाठी खूप भली मोठी ऑफर आलेली आहे. ह्याला बघा, ह्याला सोडायची गलती करू नका. या लवकर आणि हे प्लॉट बुक करा. मी जाहिरात कोणाची करत नाही, हे जे आहे ते सत्य बोलू राहिलेलं, कारण की याच कासारी फाट्याच्या जागेवरती एक हजार स्क्वेअर फीटच्या जागेवरती साडेचारशे स्क्वेअर फीटचा सोळाशे रुपयाच्या रेटनी आपला इंडिपेंडंट रो हाऊस फक्त सात लाख वीस हजारामध्ये होणार आहे. बरोबर ना? तुम्हाला हे बुकिंग करायचे असेल, या प्लॉट वरती यायचे असेल तर तुम्ही मला मेसेज करा. सात लाखाचे प्लॉट, सात लाख वीस हजाराचे प्लॉट आणि पाच लाख, बघा पाच लाख तीस वाले प्लॉट आम्हाला खरेदी करायचे. माझा नंबर घ्या, nine zero two eight seven five zero four double nine या माझ्या व्हॉट्सअप नंबरला थेट तुम्ही मेसेज करा. ताई दादा, संधी बघा, संधी वारंवार आपल्यापर्यंत पोहोचत नाही, आली तर सोडायचं नाही. सत्य काय आहे, काय खोटं आहे ते जाणून घ्यायचे. माझे व्हिडिओ तुम्ही बघत राहा. चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केला असाल तर चॅनलला तुम्ही जाऊन पहिला सबस्क्राईब करा, कारण की घराचा प्रश्न आहे. प्रत्येक माणसाला आयुष्यामध्ये तकदीरमध्ये एकदा तरी घर पाहिजे, बरोबर ना? आणि खोटा जे प्रचार करू राहिलेले की पुण्यामध्ये इथं तिथं हे जुने घर विकायचे, तर तुम्हाला उत्तर तिकडंच भेटणार आहे. ते लोक काय बोलतात काय नाही बोलतात, जे सत्य लोक आहे ते खरं सांगणार या रेटमध्ये भेटतो आणि जे खोटं लोक आहे ते रेट कमी कमीत कमी पाडून सांगणार, काहीतरी असणार आहे. कारण की पुण्यामध्ये घर बोला, जागा बोला, अतिशय महाग झालेली आहे, काय स्वस्त नाही राहिलेलं आहे. जो माणूस बोलत असन की एवढ्याला, तर खरंच बोलत असन. कोण माणूस बोलत असन की एवढं कमी बजेटला अर्जंटमध्ये विकायचंय, तो माणूस खोटाच बोलत असन, हे लक्षामध्ये ठेवा. पण आम्ही तुम्हाला पुण्याच्या पस्तीस किलोमीटर अंतरावर पहिला प्लॉट खरेदी करा म्हणतात, त्यानंतर तुम्ही कंस्ट्रक्शनला या आणि आपले रो हाऊस कमीत कमी बजेटमध्ये बनवा. ओके, व्हिडिओ आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब आणि बेल घंटी किंवा लाईक करा. मी कासिम शेख, Pune Property Views, भेटतो पुढच्या माहितीसाठी पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.